नहीं है अब खतरा आपको. <laughs> दो बार हो चुका है इसका. हम्म. फोटो लेना तर.
हम्म
मतलब अगर मैं आंखें बंद करूँ ना तो ऐसा लग रहा है जैसे दुनिया घूम रही है.
हम्म कोई दिक्कत नाही. तर आपली जी ग्रेव्ही होती त्याच्यावरती तेल आलेलं आहे. तेल आल्याच्या नंतर आपण आता त्याच्यात वांगे टाकतोय. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा आहे मित्रांनो गुरुवार, मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार आणि आज असते लक्ष्मीपूजन. तर आपल्या घरामध्ये पण आज लक्ष्मीपूजन आहे आणि याच निमित्ताने आम्ही एक नवीन स्पेशल म्हणून काहीतरी नवीन जेवणात बनवणार आहे. तर त्यासाठी हा ब्लॉग तुम्हाला पूर्ण बघावा लागेल. बाकी चला आता आमच्या घरातलं जे लक्ष्मीपूजन आहे ते तुम्हाला दाखवून देतो आणि बाकी आम्ही काय काय तयारी करत आहोत ते पण दाखवून देतो.
नाही, लक्ष्मीपूजन नको दाखवू.
बाकी बघू शकता पाठीमागे टी व्ही चालू होती, आतापर्यंत आम्ही टी व्हीच बघत होतो. बाकी बघू शकता हा इकडे शायन खेळतोय. शायन हाय करतो, इधर आ जाओ,
हाय गाईस.
इधर आ जाओ. तर ठीक आहे, आता तो काय येत नाही. तर बाकी बघू शकता आपण आलो आहे आता आपल्या दुसऱ्या रूममध्ये. तर जास्त करून काय मित्रांनो, पूर्ण दिवस मी याच रूममध्ये राहतो, कारण मी जे ट्रेडिंग करतो, व्हिडिओ एडिटिंग पूर्ण काय जे असेल ते याच रूममध्ये मी करतो. बाकी बघू शकता हे आहे मित्रांनो लक्ष्मीपूजन. म्हणजे आता तर काय तेवढी तयारी नाही झालेली आहे, फक्त पूजा करून घेतलेली आहे, बाकी पोथी वाचायची बाकी आहे. आणि मागच्या वेळेस जसं आपण वरती छतावर जाऊन बनवल्या होत्या, भाकरी बनवल्या होत्या, तसंच आत्ता पण आपण छतावर जाऊन जे dal bati असते, आपल्याकडे त्याला दुसरं पण नावाने ओळखलं जाते आणि तसं जास्त करून इकडे त्याला dal bati म्हणतात. तर आपल्याला बनवायचे हे dal bati आणि मागच्या वेळेस ज्या आपण गौऱ्या आणल्या होत्या त्या तशाच आहेत. तर आता आपण त्या गौऱ्या पेटवणार आहोत वरती जाऊन आणि मस्त dal bati बनवणार आहोत. बाकी पीठ घेतलेलं आहे, पिठाचा उंडा बनवून झालेला आहे. तुम्हाला दाखवतो काय काय तयारी झालेली आहे. ही कोणती डाळ आहे?
तुरीची डाळ आहे, एवढं पण कळत नाही.
बाकी बघू शकता मित्रांनो, तुरीची डाळ शिजवून घेतलेली आहे. त्याच्यानंतर टमाटर कापून घेतलेला आहे, कांदा कापून घेतलेला आहे, मिरच्या कापून घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर हा बघू शकता हा उंडा आहे. तर याच्यामध्ये काय काय टाकलेलं आपण याच्यात?
त्यात टाकले अजवाईन,
अजवाईन टाकला, अजून
खाण्याचा सोडा आणि तेल.
म्हणजे याच्यात आपण
आणि मीठ.
अजवाईन, खाण्याचा सोडा, तेल आणि मीठ. ठीक आहे, एवढं टाकलं. आणि याचं काय बनणार आहे आता? बाटी बनणार आहेत ना?
हम्म.
ठीक आहे.
म्हणजेच रोडगे.
हां, आणि शायन बघू शकता इकडे खेळतोय. हा नेहमी कधी पण आमच्या घरी आला ना तर कधी पण हा ते स्वयंपाकाचं जास्त करून बघतोय. तर चला मित्रांनो, आता आपण पण वरती जाऊ, गौऱ्या पेटवून घेऊ आणि त्याच्यामध्ये जे काय करतात त्याला रोडगे बोलतात किंवा बाटी बोलतात, काय जे असेल ते आपण करून घेऊ. जेवढं ते आपण आहारावरती म्हणजे ते गौऱ्याचा जो आहार पडतोय त्या आहारावरती जेवढं चांगलं होईल तेवढं कशातच चांगलं होणार नाही. तर चला आता छतावर जाऊया. तर मित्रांनो आता बघू शकता छतावर आलो आहे आपण. आणि जर तुम्हाला दिसत असेल तर सगळीकडे बघून घ्या, पूर्ण म्हणजे पूर्ण धुकं पडलेलं आहे. आपल्या गावाकडे त्याला
लाइट चालू करते.
गावाकडे काय म्हणतात तो याला, धुकं पडलेलं.
झालं. धू हे धुकेच म्हणतात.
ठीक आहे, बाकी कोको पाहू शकता एवढा थंडीमध्ये वर आली. इतनी ठंडी में क्यों ऊपर आ गई कोको?
आंटी एक गिर गया वो.
आ रही थी कौन? ये तो गिर रहा है.
क्या हो गया शहन?
रुको.
हाँ, उस पे उस पे मत लटकना, टूट जाएगा. उस पे मत लटकना, टूट जाएगा. आ जाओ इधर.
गणेश अंकल लाइट चाहिए.
हाँ जी बेटा. तर इकडे पाहू शकता मित्रांनो, अंधार खूप आहे त्याच्यामुळे काही दिसणार नाही आहे, पण ह्या ज्या गौऱ्या आहेत ह्या गौऱ्या फोडतोय आम्ही.
आंटी लाइट. अंकल हमारा टूटा हुआ हाउस हो गया. ये हमारा टूट गए. ये हमारा हमारा ये टूटा हुआ हाउस हो गया.
क्या है ये?
तो आइए अंदर हम आपको एक चीज दिखाएंगे. देखिए गाइस, हम आटा भर के लाए हैं, तो फिर आप लाइट लगा दीजिए. अंकल लाइट लगा दो.
अच्छा, अभी क्या लाईट लगाना है? ठीक आहे, हे लाईट मी घेऊन आलो मित्रांनो रूममधून. हा लाईट इथं लावून देतो, कारण पूर्ण इकडं अंधार आहे. आता लाईट लावल्याच्या नंतर पूर्ण हे उजेड होऊन जाईल. तर पहा मित्रांनो, आता याच्यामध्ये मी लाईट देतो लावून. आता इकडं लाईट लावलेला आहे. आता लाईट लावून दिलेला आहे आपण. लाईट लावल्याच्या नंतर बघू शकता इकडं पूर्ण आता उजेड झालेला आहे. आणि बाकीचं जर पाहायला गेलं तर ह्या इथं आता गौऱ्या पेटून घ्यायच्या आहेत. इकडे घेऊन जरासं.
तर छतावरती खराब होऊन जाईल म्हणून आपण ही जे परात आहे या परातीत पूर्ण गौऱ्या तोडून घेतलेल्या, बारीक बारीक तुकडे केलेले आहेत. आणि आता आपण गौऱ्या पेटून घेऊ. तर साधारण याला पाच सहा मिनटं लागतील पूर्ण आहार पडायला. आणि एकदा आहार पडल्याच्या नंतर आपण ते छोटे छोटे असे पेढे बनवून काय त्याला काय म्हणतात त्याला, बाटी, हां बाटी बनवून घेऊ. त्याच्यानंतर याच्यात टाकून देऊ. आज सकाळपासून मित्रांनो वातावरण एवढं थंड होतं आणि सकाळपासून पूर्ण इकडं पूर्ण इकडं धुके धुके पडलेला होता. पण आता रात्रीचा वेळ झाला आणि आमचं काय, आम्ही आमचं कधी पण काही पण ठरतं आहे, असंच आता ठरलं आणि काय तर काय दाल बाटी बनवायची. तर आता दाल बाटी बनवतोय. तर पहा मित्रांनो, आता आपली आग पेटवून घेतलेली आहे. मेहनत लावली म्हणजे आग पेटवायला, कारण बाहेर जर पेटवायचं म्हणलं तर पूर्ण वारं सुटते आणि त्याच्यामुळे ते आग काही लागणार नाही. तर आता नेमकाच गवळ्यानं पेट धरलेला आहे. तर आता हे पेटून जेव्हा त्याचा आहार बनेल त्याच्यावर आपण आहारावर पूर्ण ते बाटी शेकून घेऊया. बाकी पीठ कुठं ठेवलं आहे? पीठ खालीच ठेवलं का?
मग काय
खाली बनवायचं का वरती बनवायचं?
वरतीच तो पहले ये
कर लिया.
हाँ अभी पकड़ो ठीक से, ठीक है, नहीं तो गिर जाओगे. पकड़ो, पकड़ लिया?
हाँ.
ठीक है पकड़ लो. अरे मुझे चुभ रहा है वो, क्या है आपके हाथ में? पकड़ लो ठीक से. क्या हो रहा है? तर इथं मित्रांनो आता आपली बाटी बनवून तयार होत आहेत. तर साधारण आपल्या बॉलचे चेंडू असे चेंडूच्या साईजचे आपण इथं बाटी बनवून घेतलेल्या आहेत. आणि तुम्हाला ती-
किती का तुका
ओ मम्मा, मम्मा, मम्मा है मम्मा, मम्मा बाटी बना रही है.
आणि तुम्हाला तिकडे जे दाखवलं होतं आपले जे डाळीची तयारी व्हायला लागली, तर बघू शकता छोटा गॅस आहे आपल्याकडं. तर छोट्या गॅसवरतीच कुकर ठेवला आहे आणि आता कुकरमध्ये डाळ तडका होणार आहे. तर तुरीची डाळ शिजवून घेतलेली आहे आणि बाकीची पूर्ण तयारी झालेली आहे.
मम्मा, मम्मा, मम्मा बाटी बना रही है. मम्मा क्या कर रही तो मम्मा, मम्मा क्या कर रही है?
तर इकडे जे बाटी होतील त्या बाटी आपण घेऊन आता वरती जाऊ आणि वरती जाऊन जे आहार बनेल गौरीचा, त्या गौरीच्या आहारमध्ये हे पूर्ण शेकून घेऊया.
तर मित्रांनो आता आपलीकडे डाळ पूर्ण म्हणजे डाळीला तडका लावून झालेला आहे. तर आता एक उकळी आल्याच्या नंतर याच्यावर असं आपण झाकण लावून देऊ आणि डाळ आपण खालीच ठेवणार आहोत. बाकी आपल्या ज्या बाटी बनवल्या होत्या त्या वरती गेलेल्या आहेत आणि वरती जाऊन आता आपण ते आहार बनलेलाच असेल. आता गौऱ्या जे पेटवले होते आपण पाच ते दहा मिनटं झालेलेच आहेत आणि गौऱ्याचा आहार झालेला असेल आता आपण जाऊ आणि त्या बाटी ज्या आहेत त्या आहारात टाकून देऊ आणि त्याला जास्त वेळ लागणार नाही, पाच ते दहा मिनटं लागतील. पाच दहा मिनटात त्या पूर्ण भाजून होतील. त्याच्यानंतर आपण खाली घेऊन येऊ. त्याच्यावरती तूप टाकावं लागेल. तूप टाकल्याच्या नंतर खायला अजूनच ते स्वादिष्ट लागते. तर चला आता परत वरती जाऊया.
मतलब अगर मैं आंखें बंद करूँ ना तो ऐसा लग रहा है जैसे दुनिया घूम रही है.
हम्म कोई दिक्कत नाही. तर मित्रांनो आपली डाळ बनवून झालेली आहे. डाळच्या नंतर आता आपण बनवतोय वांग्याची भाजी. तर आता कढई ठेवलेली आहे, आता याच्यात जाईल तेल. तर आता तेल टाकलेलं आहे, त्याच्यानंतर टाकलं आहे जिरं. त्याच्यानंतर मित्रांनो हे टाकले आपण मिरची, ही आडवी उभी कापून घेतलेली आहे आपण. आणि त्याच्यानंतर आहे लसूण टाकलेला आहे आपण. तर मित्रांनो आता जाणार आहे याच्यामध्ये हे आहे शेंगदाणे आणि खडा मसाला, याचं मिक्स पेस्ट बनवून घेतलं आपण. तर हे टाकून दिले आपण आता याच्यामध्ये. तर पाहू शकता मित्रांनो, जसं तुम्ही शेंगदाण्याची पेस्ट टाकसाल तर तसंच ते पूर्ण तेल जे पूर्ण शोषून घेत आहे. त्याच्यामुळं हे जे पेस्ट तुम्ही कधी बी शेंगदाणे टाकता ते शेंगदाणे थोडे वेळाने टाकावं लागते, शेवटला टाकावं लागतात. पण आपण अगोदरच टाकून दिलं त्याच्यामुळे ते पूर्ण तेल त्यानं शोषून घेतलेलं आहे. आणि तेल बघू शकता हे वरती आलेलं आहे तेल. तर मित्रांनो आपण घेतलेले आहे तिथं मसाले. ही आहे काश्मीरी लाल मिरची, ही आहे लाल मिरची आपली साधारण. त्याच्यानंतर आहे गरम मसाला, हळदी, कांदा लसूण मसाला आणि धनिया पावडर. तर आता हे आपण मसाले पूर्ण टाकून देतो त्याच्यामध्ये. तर बघू शकता मित्रांनो आता इथं आपली मस्त ग्रेव्ही बनवून तयार झालेली आहे आणि वांगे आपण ऑलरेडी कापून ठेवलेले आहेत. तर आता ह्याच्यामध्ये थोडं आपण गरम करून घेऊया, शिजवून घेऊया. ग्रेव्ही आहे, ग्रेव्ही शिजवून घेऊया आपण अगोदर. आणि ही ग्रेव्ही शिजवून झाल्याच्या नंतर आपण याच्यामध्ये वांगे टाकून देऊ. मग तुझ्यामुळं पचका व्हायला लागला ना,
जाय ना बा, हे जरुरी थोड्या वांग्याची भाजी.
टाक ना मग, अर्धा अर्धा टाकायचं का?
यो याला मी बनवून टाकते, कंप्लीट करते.
हा टाक पटकन ते वांगे,
आता.
मग केव्हा टाकतेस करपून गेल्यावर?
ठीक आहे, जोपर्यंत तू ते वरून येत ना तोपर्यंत टाकत नाही मी. जाय जाय.
जाऊ दे, मला काहीच नाही करत, जाऊ दे. तर आपली जी ग्रेव्ही होती त्याच्यावरती तेल आलेलं आहे. तेल आल्याच्या नंतर आपण आता त्याच्यात वांगे टाकतोय.
तर मित्रांनो आता वरी आलो आहे आपण. वांग्याची भाजी बनवून झालेली आहे, डाळ पण झालेली आहे आणि हे आहे बाटी टाकून दिले आपण, गौऱ्याचा आहार झाला होता.
नहीं है अब खतरा आपको। <laughs> दो बार हो चुका है इसका। हम्म फोटो लेना था ना भैया।
हम्म.
ले। क्या इसको लाऊंगी ना तो उसको, उसको डाल देंगे।
तर हे पाहू शकता मित्रांनो, हे इकडं आहे डाळ आहे आणि वांग्याची शाक आहे आणि हे आपण दाल बाटी बनवली होती ती आहे. तर आता जेवण करून घेऊया, त्याच्यानंतर भेटू.